आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. सोलापूरकरांनी योग दिनात उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं, जिल्हा प्रशासनाचं आवाहन. शासकीय यंत्रणांनी गर्दी व्यवस्थापनाचं प्रशिक्षण काटेकोरपणे घेण्याची सूचना. आणि सोलापूरचे अरण्यऋषी मारुती चितमपल्ली यांचं निधन. आता घडामोडी विस्तारानं. जिल्हा प्रशासनाकडून आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याची तयारी करण्यात आली आहे. शनिवार दिनांक एकवीस जून रोजी योग दिनाचं औचित्य साधून हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानात सकाळी सात ते आठ या वेळेत विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय संचार ब्युरो, योग दिवस समन्वय समिती आणि जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं योग दिनाच्या पूर्वनियोजनाची बैठक काल पार पडली. योग दिनाची यंदाची संकल्पना एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग ही संकल्पना असून सोलापूरकरांनी मोठ्या संख्येनं यात सहभागी व्हावं असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निराळी यांनी केलं आहे. दरम्यान केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं योगाच्या जनजागृतीसाठी काल शहरात योग दिंडी काढण्यात आली. दमाणीनगर इथं हरिभक्तपरायण अप्पाराव बचुटे यांच्या हस्ते या दिंडीचा शुभारंभ करण्यात आला. पंढरपूरमधील आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर सर्व शासकीय यंत्रणांनी गर्दीचं व्यवस्थापन आणि घटना प्रतिसाद प्रणालीचं प्रशिक्षण काटेकोरपणे घ्यावं अशी सूचना अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी केलं आहे. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात काल झालेल्या प्रशिक्षण कार्यक्रमात त्या बोलत होत्या. गर्दीतील व्यवस्थापन आणि वारकऱ्यांच्या संरक्षणासाठी केंद्र सरकारनं घटना प्रतिसाद प्रणाली लागू केली असून जिल्ह्यात त्याची अंमलबजावणी दोन हजार पंधरा पासून केली जात आहे अशी माहिती त्यांनी दिली. सोलापुरातील चौपन्न मीटर रस्त्याचं काम महिनाभरात पूर्ण होईल असं आयुक्त सचिन ओंबासे यांनी काल वार्ताहर परिषदेत बोलताना सांगितलं. पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केटपर्यंतच्या रस्त्यावर अतिक्रमण वाढलं असून ते हटवण्याचं काम लवकरच सुरू करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. सिद्धेश्वर तलावातील पाण्यात ऑक्सिजनचं प्रमाण वाढवण्यासाठी चौदा एरिएटर उपकरणं बसवण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. शहरातील जुने जुना पुणे नाका ते विजापूर रस्ता या पहिल्या उड्डाणपुलाच्या भूसंपादनाचं काम अंतिम टप्प्यात असून त्याचंही काम लवकरच सुरू होईल असंही त्यांनी सांगितलं.
पंढरपूरच्या आषाढी यात्रेसाठी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यानं काल देहूहून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलं. पहाटे धार्मिक विधी झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पादुकांची पूजा करण्यात आली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आज पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. सोलापूर शहराला तीन दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. येत्या महिनाभरात त्याची कार्यवाही होईल असं सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी सांगितलं. टाकळी सोरेगाव योजनेत सतत व्यत्यय येत आहेत. आता उजनी समांतर जलवाहिनीची चाचणी पूर्ण झाल्यामुळं पाणीपुरवठा सुरळीत होईल असंही ते म्हणाले. पंढरपूर तालुक्यातील कोर्टी इथं छत्रपती शिवाजी महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या माध्यमातून विविध सरकारी योजनांचा लाभ नागरिकांना मिळवून दिला गेला. सुमारे चारशे सदुसष्ट लाभार्थ्यांना या शिबिराचा लाभ घेतल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर महानगरपालिकेनं सुंदर शहर स्वच्छ शहर या मोहिमेअंतर्गत स्वच्छता मोहीम पुन्हा हाती घेतली आहे. सत्तावीस जूनपर्यंत ही मोहीम सुरू ठेवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत शहरातील सर्व रस्ते आणि लगतचा परिसर स्वच्छ केला जाणार आहे. काल सकाळी शहराच्या अनेक भागात स्वच्छता करण्यात आली. राज्यातील क्रीडा प्रबोधिनीमध्ये सरळ सेवा प्रवेश आणि खेळनिहाय कौशल्य प्रवेशाकरिता विभाग आणि राज्यस्तरावर चाचणी घेण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील पात्र खेळाडूंनी तेवीस जूनपर्यंत त्यासाठी अर्ज करावेत असं आवाहन जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी केलं आहे. सोलापुरातील प्रतिभावंत लेखक तथा आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पक्षीतज्ज्ञ आणि अरण्यऋषी पद्मश्री मारुती चितमपल्ली यांचं काल सायंकाळी वृद्धापकाळानं निधन झालं. ते त्र्याण्णव वर्षांचे होते. सोलापुरातील टी एम पोरे स्कूल आणि नॉर्थकोट तांत्रिक प्रशालेतून शालेय आणि दयानंद महाविद्यालयात उच्च शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी कोईमतूर, बंगळुरू, नवी दिल्ली आणि डेहराडून इथं वन्यजीवविषयी शिक्षण घेतलं. त्यानंतर राज्य सरकारच्या वनविभागात त्यांना नोकरी मिळाली. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या उपसंचालक पदावर कार्यरत असताना ते एकोणीसशे नव्याण्णवमध्ये निवृत्त झाले. कर्नाळा पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा अभयारण्य आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या विकासात त्यांनी विशेष योगदान दिलं. सुमारे पासष्ट वर्षे जंगलात फिरून त्यांनी वन्यजीवाविषयी संशोधनात्मक साहित्य निर्माण केलं. या कार्याबद्दल केंद्र सरकारनं त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे. उतारवयात त्यांना मायभूमीची ओढ लागल्यानंतर नागपूर सोडून ते सोलापुरात आले. दोन हजार सहा साली सोलापुरात झालेल्या एकोणऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान त्यांना मिळाला होता. राज्याच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चितमपल्ली यांना श्रद्धांजली अर्पण केली. चितमपल्ली यांनी निसर्ग आणि साहित्य क्षेत्रात व्रतस्थ राहून काम केलं. त्यांचं जाणं महाराष्ट्रासाठी मोठी हानी असून त्यांच्या निधनानं एक दीपस्तंभ निमाला आहे, असं फडणवीस यांनी शोकसंदेशात म्हटलं आहे. चितमपल्ली यांच्यावर आज दुपारी एक वाजता रूपाभवानी मंदिराजवळच्या हिंदू स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सोलापूर जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागात उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून गणेश मोरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. धुळे येथून त्यांची बदली झाली आहे. सोलापुरातील पद्मशाली स्मशानभूमीत तीन कोटी रुपये खर्चून विविध सुधारणा करण्यात आल्या आहेत. या नूतनीकरणाचं लोकार्पण काल पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील पुनर्रचना हवामान आधारित फळ पीक विमा भरण्यास तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे, असं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी सांगितलं. आता तापमान. सोलापूर शहराचं काल बुधवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल चौतीस, किमान तेवीस पूर्णांक नऊ. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूरकरांनी योग दिनात उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं, जिल्हा प्रशासनाचं आवाहन. शासकीय यंत्रणांनी गर्दी व्यवस्थापनाचं प्रशिक्षण काटेकोरपणे घेण्याची सूचना आणि सोलापूरचे अरण्यऋषी मारुती चितमपल्ली यांचं निधन. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.
या कार्यक्रमाचे.